बातम्या येत आहेत वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भानं. खरं म्हणजे 1996 साली दिवंगत लोकनेते GopinathMunde साहेबांनी या कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली होती. 7,500 मूळ संस्थापक सभासद असलेला हा कारखाना बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा अतिरिक्त ऊस व्हायचा तेव्हा त्या अतिरिक्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यायचं काम करत होता. परंतु दिवंगत मुंडे साहेबांच्या निधनानंतर वारसाने पंकजाताई मुंडे यांच्याकडे हा कारखाना आला. त्यानंतर 10 वर्ष कारखाना चालला. त्यानंतर हळूहळू कारखान्याला घरघर लागले. गेल्या 10 वर्षामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे FRP प्रमाणात थकीत असलेले पैसे, साखर कामगारांचे थकीत असलेले पैसे, इतर बँकांचं कर्ज, अशा या कर्जाच्या विळख्यामध्ये कारखाना अडकला. त्याच मध्यंतरी GSTची धाड पडली. अशा सर्व परिस्थितीमध्ये यशस्वी मार्गक्रमण करत त्यांनी कारखान्याच्या हिताचा, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत OmkareshwarSugar प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला भाडेतत्वावर चालवायला दिला. मग हे सगळं सुरळीत सुरू असताना 30 ऑगस्ट 2024 रोजी युनियन बँकेच्या एका सेल नोटीसवर थकीत कर्जापोटी संचालक मंडळाने, त्यात सध्याचे विद्यमान पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे व त्यांच्या इतर संचालकांनी त्यांना पूर्ण कारखान्याची जमीन व कारखान्याची मशिनरी विकण्यासाठी लेखी संमती दिली. त्यानुसार युनियन बँकेनं इतर कुठल्याही बँकेला विश्वासात नाही घेता किंवा त्यांच्या त्यांच्या सोयीनं त्यांनी ई लिलाव करून या कारखान्याची OmkareshwarSugar या खाजगी कंपनीला त्यांनी कायमस्वरूपी विक्री केली आहे. त्याचं रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट नंबर आहे 4927/2025. ते अंबाजोगाई येथील दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी विक्री व्यवहार पूर्ण झालेला आहे. तुम्ही हा डॉक्युमेंट पाहू शकता. ही रजिस्ट्री आहे, हे चलन भरलेली पावती आहे आणि याच्यानंतर पूर्ण कारखान्याची जी काही जमीन असेल, जी काही कारखान्याची मशिनरी असेल, इतर सर्व गोष्टी आहेत. खेदाची बाब यामध्ये अशी आहे, कारखान्याचं व्हॅल्युएशन करत असताना त्यांनी लँडचं व्हॅल्युएशन फक्त 500 रुपये केलंय. यामध्ये 104 हेक्टर जमीन 92 आर एवढी जमीन विकलेली जमिनीचं व्हॅल्युएशन आहे 500 रुपये. यामध्ये बिल्डिंगचं व्हॅल्युएशन आहे 26,17,37,000 रुपये आणि मुव्हेबल व्हॅल्युएशन आहे 31,69,22,412 रुपये. अशा प्रकारचं चुकीचं व्हॅल्युएशन दाखवून या कारखान्यानं, या संचालक मंडळांनी या बँकेसोबत संगनमत करून 131 कोटी 98 लाख रुपयाला फायनली विक्री केलेला आहे. त्याचे पैसे RTGS द्वारे वेगवेगळ्या तारखामध्ये ओंकारेश्वर शुगरनं यांना पैसे दिलेले आहेत. आता बाब अशी आहे, ही जमीन ज्यावेळेस रजिस्ट्री करायची असते तेव्हा रजिस्ट्रारकडे हे जे सर्वे नंबर दिलेले आहेत या सर्वे नंबरचे 7/12 जोडावे लागतात. आता या सर्वे नंबर, काही सर्वे नंबर असे आहेत, काही पांगरीमधले आहेत, काही कवठळी तांडा येथील आहेत. याच्यामध्ये पूर्ण एकूण क्षेत्र, विक्री क्षेत्र जर टोटल केलं तर 104 हेक्टर 94 आर येतं. यापैकी 54 हेक्टर, आता ही सेल नोटीस आहे युनियन बँकेची आणि सर्व चतुर्सीमा आणि विक्री क्षेत्र याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे याच्यामध्ये. आणि ही त्यांची कारखान्याच्या संचालक मंडळाची एनओसी जमीन विकण्यासाठी आणि कारखाना विकण्यासाठी. याच्यामध्ये सर्व संचालकाच्या सह्या आहेत, चेअरमनची सही आहे, डेप्युटी व्हाईस चेअरमनची सही आहे, फक्त याच्यामध्ये यशस्वी गोपीनाथराव मुंडे यांची सही नाहीये. आता कशामुळे नाहीये त्यांनाच माहिती आहे. त्यानंतर ज्या जमिनी विकल्या आहेत त्याच्या ह्या 7/12 जोडलेल्या आहेत. याच्यामध्ये 7/12 मध्ये गट नंबर 251 कवठळी तांडा इथं स्पष्ट उल्लेख लिहिलेला आहे, कुळ कायदा कलम 63(5) तरतुदीस अधीन खरेदी विक्रीस प्रतिबंध. एवढा प्रतिबंध असताना आणि एवढे बोजे असताना 7/12 बँकेचे ही 7/12 विक्री कशी झाली हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे अशी 54 हेक्टर जमीन कुळ कायद्यानुसार प्रतिबंधित असताना व बँकेचा सर्व जमिनीवर बोजे असताना जमीन खरेदी करण्यात आली. सर्वात महत्वाची बाब म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या हयातीमध्ये हा कारखाना उभा राहिला होता. त्यांच्या निधनानंतर इथल्या मुंडे प्रेमींनी असेल, इथल्या सर्व समाजप्रेमींनी त्यांच्या भावनेची अस्मिता म्हणून या ठिकाणी गोपीनाथगड उभा राहिला आणि या गोपीनाथ गडासाठी या GopinathMunde प्रतिष्ठानला वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यानं या जमिनीतली सर्वे नंबर 92 मधील पांगरी गावातील जमीन एकूण 59 आर पैकी याच्यात 40 आर जमीन GopinathMunde प्रतिष्ठानला 10,000 रुपये भाडेपट्ट्याने दिलेली आहे. मुळामध्ये याची लीज पेंडन्सी सुद्धा रजिस्ट्री ऑफिसला केली आणि त्याचा लीज पेंडन्सी 2027 याचा बोजा सुद्धा 7/12 आहे. मग एवढा बोजा प्रतिष्ठानचा असताना मग प्रतिष्ठान यांना एनओसी दिली का जमीन विकायला, यांना ना हरकत दिली का, हा मोठा प्रश्न आहे. मग ही जमीन रजिस्ट्री झाली कशी? खरं तर परळीला हे लोक रजिस्ट्री करायला गेले, परंतु परळीच्या रजिस्ट्रारनं मुद्रांक जिल्हाधिकाऱ्याचा अभिनिर्णय येईपर्यंत रजिस्ट्री करायला नकार दिला. मग यांनी संगनमत करून जिल्हाधिकाऱ्यांना अंधारात ठेवून प्रशांत दहिवाळ नावाच्या अंबाजोगाईच्या दुय्यम निबंधकाकडे यांनी दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:10 ही खरेदी खत ऑफलाईन नोंदवलंय. हे 7/12 त्यांनी ऑनलाईन काढले नाहीत, माही सेवा केंद्रामधून 7/12 काढले आणि ऑफलाईन रजिस्ट्री केली, त्यामुळं त्यांना तिथं अडचण आली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शासनाला अंधारात ठेवून या जमिनीचा महसूल कमी भरणे, या कारखान्याचं व्हॅल्युएशन कमी दाखवणे, कुठल्याही सभासदाला नोटीस न देणे, कुठल्याही बोजा असलेल्या बँकेला न पाचारण करणे किंवा त्याचा निरंक रिपोर्ट न घेणे, अशा प्रकारचा गोलमाल असताना या कारखान्याची 131 कोटी 98 लाख रुपयामध्ये कायमस्वरूपी विक्री करण्यात आली आहे. हे सगळं काढल्यावर परळीमधीलच कारखान्याचे पूर्वीचे वैद्यकीय कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट परमेश्वर गित्ते यांनी तलाट्याकडे आणि मंडळ अधिकाऱ्याकडे लेखी आक्षेप घेतला. या आक्षेप असून सुद्धा तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी यांच्या सर्वांच्या दबावात येऊन या खरेदीदाराची नव्यानं नोंद घेतली आणि आता कुठं उपजिल्हाधिकारी परळी यांनी या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना 15 दिवसाचा अहवाल सादर करण्याचा आदेश केलेला आहे. आमची सरकारकडे मागणी अशी आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, काटामारी करणाऱ्या साखर कारखानदाराची यादी जरी तुमच्याकडे असली तरी सहकाराचं वाटोळं करणारे अशा प्रकारचे लोक या ठिकाणी जगजाहीर दिवसा ढवळ्या कोणालाही विश्वासात न घेता सहकारी कारखान्याची रजिस्ट्री करून देत आहेत. यासाठी तुम्हाला आम्ही विनंती करतोय, साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली महसूल, सहकार आणि गृह विभागाची संयुक्त चौकशी नेमून हे खरेदी खत अगोदर रद्द करावं. यासाठी ज्यांनी ज्यांनी कायदा मोडलाय, ज्यांनी ज्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, खरं तर सरफेसी ऍक्टनुसार अंमलबजावणी करताना जिल्हाधिकाऱ्यांनी इतर वित्तीय संस्थांना पाचारण करून किंवा त्यांचं म्हणणं घेणं आवश्यक असतं. कुठल्याही लिलावामध्ये भाग घ्यायचा असल्यावर ती प्रॉपर्टी निरंक असावी लागते. हे सर्व कायदा असताना या ठिकाणी दिवसाढवळा कायद्याची मोडतोड करून हे खरेदी खत बनवण्यात आलंय आणि आता खरेदी खत रद्द करावं, अन्यथा यावर्षी ऊस उत्पादकांचा प्रश्न तयार झालाय. आता ऊस गाळप करायचा कुठं? त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे 1000 जे काही अतिरिक्त ऊस उत्पादक आहेत त्यांनी 10,000 रुपये प्रमाणे ओंकार शेअर ग्रुपला त्यांनी शेअर्स भरले, अनामत ठेवी ठेवल्या, त्यांचे 7.5 कोटी रुपये मूळ सभासदांचे आणि नव्याने 1000 शेतकऱ्यांचे असे 1 कोटी रुपये तिथं गुंतवणूक झालेली आहे. त्यांचा यावर्षी ऊस कुठं गाळप करायचा हा मोठा प्रशासनासमोर आणि शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. त्याची अगोदर सोय लावा, नाहीतर आम्हाला नाविलाजानं ज्या ठिकाणी दिवंगत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं स्मारक आहे त्या गोपीनाथ गडावर क्रांतिकारी शेतकरी संघटना, इतर साखर कारखान्यातले ऊस उत्पादक शेतकरी, कर्मचारी, ऊस तोडणी वाहतूकदार, तोडणी कामगार या सर्वांचे देणे मिळवून घेण्यासाठी लोकशाही मार्गाने दिवाळी दिवशी बेमुदत आंदोलनाला सुरुवात करावी लागेल. तेवढ्याहून नाही भागलं तर आम्हाला नाविलाजानं उच्च न्यायालयात या खरेदी खताविरुद्ध असेल, या कायदे मोडणाऱ्यांच्या विरुद्ध आम्हाला दाद मागावी लागेल, त्यासाठी पिटिशन करावं लागेल आणि सभासद शेतकऱ्यांना या न्यायिक प्रक्रियेमध्ये आम्हाला घ्यावं लागेल.
मात्र वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याकडे किती लोकांची थकबाकी आहे, किती बँकांचं त्याच्यावरती कर्ज आहे, एका बँकेसाठी हा कारखाना विकला गेला?
मुळामध्ये 14 बँकांचं कर्ज आहे. आता बँका कुठल्या आहेत? बँका बघा, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, नगर अर्बन बँक आहे, जनसेवा सहकारी बँक बोरिवली आहे, जनता सहकारी बँक पुणे आहे, जिजामाता महिला सहकारी बँक पुणे आहे, भाग्यलक्ष्मी महिला नागरी बँक नांदेड आहे, खामगाव अर्बन बँक बुलढाणा जिल्हा इथली बँक आहे, वैद्यनाथ अर्बन बँक त्यांचीच आहे, त्यांचं कर्ज आहे, द्वारकादास मंत्री नागरी बँकेचं पांगरी शाखेचं कर्ज आहे. ह्या इतर सर्व आपल्या नगरच्याच कॉपरेटिव्ह बँकेचं कर्ज आहे, हे डोंबिवली नागरी सहकारी बँकेचं आहे, युनियन बँकेचं कर्ज आहे, याच्यावर IDBI बँकेचं कर्ज आहे. हे एवढं सगळं कर्ज थकीत असताना या बँकांना अंधारात का ठेवलं?
या सर्व व्यवहाराची उघडपणे, खुलेआमपणे, निपक्ष चौकशी केली पाहिजे.
मात्र यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर स्वर्गीय लोकनेते GopinathMunde यांचं स्मारक त्या ठिकाणी आहे. स्मारकाच्या बाबतीमध्ये म्हणजेच गोपीनाथ गडाच्या बाबतीमध्ये काय काय झालेलं आहे?
गोपीनाथ गडाला जी काही जमीन दिलेली आहे प्रतिष्ठानला, ती जमिनीची लीज पेंडन्सी असताना, तिचा बोजा लीज पेंडन्सीचा त्या सातबारावर असताना मग ती रजिस्ट्री कशी झाली, हा महत्वाचा प्रश्न आहे. मग GopinathMunde प्रतिष्ठानने एनओसी दिली का, हा प्रतिष्ठानला सवाल विचारावा लागेल.
मात्र महत्वाचं एकूण जी जमीन आहे ती जमीन किती आहे आणि त्याचं व्हॅल्युएशन कशा पद्धतीने काढलं गेलं आणि यामध्ये कशा पद्धतीने अर्थ कारण झाला असू शकतो?
नाही, याच्यामध्ये मुळात आता 104 हेक्टर तुम्हाला सांगितले, 104 हेक्टर जमीन विक्री क्षेत्र आहे, पैकी 54 हेक्टर क्षेत्र हे जे कुळ ऍक्ट मध्येच बसतं आणि या संपूर्ण जमिनीचं व्हॅल्युएशन फक्त 500 रुपये केलं, हे कुठल्या कायद्यात बसतं? आज साधं तुम्हाला बक्षीसपत्र करायचं म्हणलं किंवा घरातल्या घरात वाटणीपत्र करायचं म्हणलं तरी 2000च्या खाली चलन नाही रजिस्ट्री ऑफिसला गेल्यावर. साधं कुठलं बोजा भरून सुद्धा बँकांना एनओसी न दिल्यामुळे रजिस्ट्री होत नाही. इथं तर धडधडीत बोजा असताना रजिस्ट्री कशी काय झाली, हा मोठा प्रश्न.
अनियमितता काय काय आहे आणि चुकीच्या पद्धतीने कायद्याचा पायमल्ली करून कुठले कुठले यातले प्रकार घडले?
सर्वात महत्वाचं म्हणजे ऊस दर नियंत्रण कायद्यानुसार या शेतकऱ्यांचे थकीत असलेले विलंब व्याजासह पैसे द्यावेत, साखर कामगारांचे सेवानिवृत्तीचे पगार, ग्रॅज्युएटी व इतर लाभांश भत्ते यांनी द्यायला पाहिजेत, वाहतूकदारांचे पैसे, ऊसतोडणी कामगारांचे पैसे यांनी अगोदर द्यायला पाहिजेत. त्या कारखान्यात ज्यांनी केमिकल पुरवठा केला, ज्यांनी इतर साहित्य पुरवठा केलं, त्या लोकांचे बिलं तिथं अडकलेले आहेत मुळामध्ये. आणि जे मूळ सभासद संस्थापक आहेत ते 7,500 शेतकरी जे कारखान्याचे सभासद आहेत, त्या सभासदांना वार्षिक सर्वसाधारण सभेत बसून त्यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे.
मात्र महत्वाचं आहे, स्वर्गीय लोकनेते GopinathMunde यांनी हा कारखाना उभा केला होता आणि आजही माझा अपत्य आहे असं देखील लोकनेते GopinathMunde म्हणायचे. माझा श्वास आहे, अनेक भाविकांची, अनेक लोकांची श्रद्धा आहे की स्वर्गीय लोकनेते GopinathMunde यांचा श्वास त्या कारखाना आणि त्या परिसरामध्ये आहे. मग तो कारखाना अशा पद्धतीने विकला जात असेल तर त्या संदर्भामध्ये आता नेमकं कशा पद्धतीने तुमचा लढा असेल?
GopinathMunde साहेबांचा श्वास तर आहेच, परंतु ऊस उत्पादक शेतकरी आता त्यांच्या पश्चात ऊस उत्पादक शेतकरी जो कारखान्याचा जो तिथं बेस आहे त्यांचा मुळात त्यांचा ऊस गाळप करायचा कुठं, त्या शेतकऱ्यांचं बघायचं कोणी? आमची विनंती सध्या कारखान्याच्या चेअरमन पंकजाताई आहेत, सध्याच्या मंत्री आहेत, त्यांनी याबाबत भूमिका ठोस घेतली पाहिजे. नेमकं कारखाना विकला तर पुढची सोय शेतकऱ्यांची काय, त्यांनी जाहीर केलं पाहिजे.
मात्र हे सगळं होत असताना इथले जे काही अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने यामध्ये आता तुम्ही म्हणत असाल म्हणजे परळीला रजिस्ट्री झाली ना की आंबेजोगाईला झाली, हे कशा पद्धतीने हे पणा केला, त्याचबरोबर जो तलाठी आहे आणि फेर ओढला गेला, हे सगळं नेमकं कशा अंतर्गत झालं गेलं?
हे मुळामध्ये काय असतं माहितीये का, जेव्हा एखाद्या जमिनीवर प्रतिबंध केलेला असतो तेव्हा जिल्हाधिकारी मुद्रांक यांनी अभिनिर्णय द्यावा लागतो तेवढे पैसे भरून घेऊन, परंतु परळीच्या रजिस्टरनी यांना नकार दिला, तो तसं करायला तयार झाला नाही म्हणून अंबाजोगाईच्या रजिस्टरला काढलं आणि यांनी यांच्या सोयीनं जे काय गोष्टी करता येईल त्या पद्धतीनं यांनी खरेदी खत करून घेतले. परंतु न्यायालयात हे खरेदी खत टिकणार नाही. आम्ही सभासद शेतकऱ्यांच्या वतीनं हायकोर्टामध्ये जाऊ.
इतर बँकांच्या कर्जाचं काय?
ते बँकांना त्यांनी पाहावं, बँकांनी नोटीस द्यायला पाहिजे. आता बँकांनी या तलाट्याला, या रजिस्टरला नोटीस दिली पाहिजे. बोजा असताना तुम्ही रजिस्ट्री केली कशी? जबाबदार रजिस्टर आहे तो. कारण सातबारावर बोजा असण्याचा उद्देश काय असतो? त्याच्याशी रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्या सातबारावर बोजा असण्याची. मग त्यांना न विचारता रजिस्ट्री केली याचा तर रजिस्टर दोष आहे.
मात्र स्वर्गीय लोकनेते GopinathMunde यांचं स्मारक ज्या ठिकाणी आहे त्या जागेच्या संदर्भामध्ये नेमकं काय झालंय का, तर ती 99 वर्षासाठी भाडेपट्टा म्हणून दिली गेलेली कारखान्याकडून.
100% खरं आहे. त्याची लीज पेंडन्सी नोटीस याला लागू आहे. त्याची नोट याची बोजा पण आहे सातबारावर. भाडेपट्ट्यानं 99 वर्षाचा करारनामा जो केलेला आहे त्यांनी तिथं नोंदवलेला आहे सातबारावर. मग त्याचा बोजा नोंदवलेला असताना तिथं खरेदी विक्री झाली कशी? मग त्याची एनओसी कुठे आहे? त्यांनी दिली का एनओसी? जे काही प्रतिष्ठानचे सध्या ट्रस्टी असतील त्यांनी सांगावं पुढे येऊन.
मात्र एवढं सगळं होत असताना ज्या ज्या संचालकाच्या सह्या आहेत ते कोण कोण संचालक आहेत आणि ज्यांच्या सह्या नाहीत ते कोण संचालक आहेत आणि एकूण हा जो सगळा कालावधी आहे तो किती कालावधी आहे आणि यामुळं नेमकं त्या परळी परिसरातील शेतकऱ्यांचं काय नुकसान होणार आहे?
मुळामध्ये या कारखान्याचे एकूण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 संचालक आहेत चेअरमन सहित. याच्यामध्ये फक्त 21 संचालकापैकी यशस्वी गोपीनाथराव मुंडे म्हणजेच पंकजताईच्या छोट्या बहीण यांची याच्यामध्ये सही नाहीये. त्यांची सही का नाही? एकतर पंकजताई उत्तर देतील, नाही तर त्या स्वतः उत्तर देतील. परंतु 30 ऑगस्ट 2024ला त्यांनी त्यांच्या हस्ताक्षरामध्ये सही करून त्यांना कारखाना विकायला परमिशन दिली युनियन बँकेला त्यांच्या सेल नोटीसवर. मुळामध्ये सेल नोटीस ही जी दिलेली आहे युनियन बँकेनं, ही दिलेली त्याची तारीख अशी आहे ती 28/5/2025, म्हणजे 28 मे 2025ला यांनी नोटीस दिली. कुणाला दिली? कारखान्याला. आणि 5 दिवसामध्ये 30 तारखेला कारखान्यानं संचालक मंडळानं 28/5/2025 सेल नोटीस दिलेली 28/5/2025.
25 आहे का 24 आहे? सेल नोटीस दिली.
आणि यांना एनओसी अशी दिली, यांना एनओसी अशी 30 ऑगस्ट 2024ला दिली नोटीस. यांनी सेलची नोटीस दिली, सेल सर्टिफिकेट, सॉरी सेल सर्टिफिकेट यांनी 28/5/2025ला दिलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता कुठंतरी पाणी मुरतंय. याची सखोल मी म्हणतोय तसं गृह मंत्रालयानं, महसूल विभागानं आणि
मात्र सेल नोटीस कधीची आहे आणि सेल नोटीस आहे?
सेल सर्टिफिकेट आहे, प्रॉपर्टीचं सेल सर्टिफिकेट आहे 28/5/2025चं. आणि सेल नोटीसची तारीख जी त्यांनी दिलेली आहे, सेल नोटीस यांनी दिली आहे 270, म्हणजेच याच्यात तसं पत्रामध्ये त्यांनी तारीख मेन्शन केली नाही पहा सर, फक्त एनओसीवर तारीख आहे, पण यांनी सेल नोटीस कधी दिली याचा रेफरन्स फक्त ऍक्टचा दिला, सरफेसी ऍक्टचा, नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन NCDCचा. We are given to understanding that you not taken action under the provision SARFAESI Act 2002. एवढा फक्त त्यांनी संदर्भ दिला आहे सरफेसी ऍक्टचा, मात्र त्या सेल नोटीसची याच्यात तारीख उल्लेखित केलेली नाही, सेल सर्टिफिकेटची तारीख आहे.
या सर्व बाबींचा विचार करता या कागदपत्रांची तज्ज्ञामार्फत चौकशी करावी. मुख्यमंत्र्यांना आमची विनंती, या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपण सहकारी कारखान्याच्या माध्यमातून न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.